नाही आणि जवळीक कोणतंही नातं घट्ट करत नाही. तर नात्यांची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान यामुळे नातं अधिक मजबूत होतं आणि टिकतं देखील. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधी नाव ठेवायची नाहीत, कारण भाकरी आज शिळी आहे, तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे, तिने काल आपल्याला आधार दिला होता. प्रत्येक माणूस पुस्तकासारखा असतो, त्याला वाचला की समजतो. मुखपृष्ठ वेगळं आणि आतला मजकूर वेगळा, तसा दृष्टिकोन सुद्धा लागतो. चुकतोय कुठं हा प्रश्न एकदा स्वतःलाच विचारायला हवा. मी जे काही करतो ते कमी आहे का, आणि जर कमी असेल तर काय कमी आहे याचं उत्तरही मीच शोधायला हवं. आणि ते नाही मिळालं तर मी ते शोधू कुठे? नाहीच सापडलं तर मग तो प्रश्न अनुत्तरित राहील आणि शेवटपर्यंत मला माझंच उत्तर मिळणार नाही. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखर आपल्या हक्काची असते. आपण आयुष्यभर हाच विचार करत असतो की लोक काय म्हणतील, पूर्ण आयुष्य निघून गेल्यावर तेव्हा कळतं की आपल्याबद्दल कोणीच विचारच करत नव्हते. स्वार्थी मित्र असण्यापेक्षा एकटे असलेले सर्वात चांगले. स्वार्थी माणूस ज्यावेळी नमस्कार करतो त्यावेळी सावध झालं पाहिजे. जेव्हा एखाद्याची गरज भागते तेव्हा त्या व्यक्तीचं वागणं सुद्धा बदलतं. पूर्वी लोक काळजीपोटी विचारपूस करायचे आणि आताचे लोक गरजेपोटी विचारपूस करतात. तुमच्या खास जवळची माणसे जर तुमच्यापासून दूर निघून जायला लागली तर समजा त्यांची आता गरज भागली आहे. तुम्ही एखाद्याशी कितीही प्रामाणिक राहा, पण ज्याच्या मनात स्वार्थ आहे तो एक दिवस बदलणारच. स्वार्थ सोडला तर मनुष्याला आनंद देताही येतो आणि घेताही येतो. या स्वार्थी दुनियेत कोणी कोणाचं नसतं आणि न पारखता जोडलेले नातं एक दिवस धोका देऊ शकतं. जेव्हा नवीन माणसे जीवनात येतात तेव्हा जुनी माणसे विसरून जातात आणि जेव्हा नवीन माणसे धोका देतात तेव्हा जुनी माणसे आठवतात. एक वेळ हरवलेली माणसं भेटतील, पण बदललेली माणसं कधीच भेटणार नाहीत. माणसं फक्त गरजेपुरती जवळ येतात आणि गरज भागली की दूर निघून जातात.
श्रीमंत लोकांना अनेक मित्र असतात, कारण जिथे साखर असते तिथे मुंगळे नक्की लागतात. प्रत्येक मैत्रीच्या नात्यामागे स्वार्थ दडलेला असतो, कारण जिथे स्वार्थ नाही तिथे मैत्रीच असू शकत नाही. प्रत्येकजण स्वतःला सेफ ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण नातं सेफ राहावं म्हणून कुणी प्रयत्न करत नाही. लोकांचा एक गुणधर्म बनला आहे, जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंत साथ आहे. नात्यामध्ये स्वार्थ आला की नातं तुटायला वेळ लागत नाही. एक वेळ हरवलेली माणसं भेटतील, पण बदललेली माणसं कधीच भेटणार नाही. लोक रंग बदलणाऱ्या सरड्यासारखे असतात, परिस्थितीनुसार स्वभाव बदलत राहतात. आपली माणसं ती नाही जी फक्त आपल्या आनंदात सहभागी होतात, आपली माणसं ती आहेत जी आपल्या दुःखात सहभागी होतात. स्वार्थ.